मी सांगितलं ना राया तुला, माझी लढाई वाईट प्रवृत्तीसोबत आहे. दुष्ट माणसं.
मिस फायर, चल अंकुश अबोलीला भेटायला जाऊ.
नेमका अंकुश अबोलीला किती वेळा भेटायला जाणार आहे?
मगाशी तर जय त्याच्यासमोर म्हणत होता अंकुली म्हण अंकुली. आम्ही सगळे टेन्शनमध्ये चुकून टेकमध्ये अंकुलीच येईल. चल अंकुली.
मंजिरीताईतर्फे तुमचं सगळ्यांचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. अरे रवी, मी जरा व्यस्त आहे. तुला माहिती आहे का आपल्या सेटवर कोण येणार आहे? आपल्या सेटवर माझ्या सेटवर कोण येणार तुला माहिती आहे का? आता आतापर्यंत कळायचं असेल ना, आपल्या सेटवर येणार आहे अबोली. तर अबोली सोबतचा जो सीन आहे तो आपल्याला आता बघायचा आहे. राया भाऊ अबोली यांच्यासोबतचा जो सीन आहे डिफिकल्ट, आणि राया भाऊ जेलमध्ये आहेत आणि अबोली येऊन त्यांना वाचवते. हा सीन तुम्ही पाहिलाच असेल, तुम्हाला माहीतच असेल. <laughs> तर हा सीन बघा आणि कसं वाटतंय नक्की कळवा. आधी तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
मी आज बाहेर सुटलो. तुझा आभार मानाल तेवढं कमीच आहे.
ते माझे कसले आभार मानतोय? आभार मानायचे असतील तर विठुरायाचे मान. त्याच्या आशीर्वादामुळे मी इथे वेळेत पोचले.
नाही खरंय, पांडुरंगा तर आभार डायरेक्ट भेटूनच मानला. पण ते अंकुश साहेब पुरावा पाठवणार होते, फोटो अजून आला नाही. काय झालं त्याचं?
राया, मी त्यांना सांगते, त्यांना आठवण करून देते. काय झालं, तिकडे गेल्यापासून जरा गडबडच सुरू आहे. त्या श्रेयसने चार्वीला किडनॅप केलं आणि त्या बदल्यात तो आता सांगाडा मागतोय आमच्याकडे. जो सांगाडा मिळवण्यासाठी मी, अंकुश सर, तू, मंजिरी, आपण सगळ्यांनी एवढी मेहनत केली, तो सांगाडा आता त्याच्या हाती द्यावा लागतोय की काय, अशी परिस्थिती झाली.
एवढं सगळं होतं मग कशाला आला तुम्ही? कुणाला दुसऱ्या वकिलाला पाठवायचं होतं ना, त्यानं पण काम झालंच असतं की.
मी केलं होतं ट्राय, पण मी केलं 2-3 वकिलांना फोन केला, पण कोणीच नाही म्हणाल. सो सॉरी, परत एकदा घेते. रेडी? अरे मी केलं होतं ट्राय, 2-3 वकिलांना फोनसुद्धा केला, पण तुमच्या जामिनासाठी कोणीच तयार नव्हतं, म्हणून मलाच यावं लागलं. त्यात श्रेयसने सकाळपर्यंतचा वेळ दिला. अंकुश सर चार्वीच्या शोधात आहे. चार्वी जर सापडली नाही तर तो सांगाडा नाईलाजाने त्याच्या हाती द्यावा लागेल. शेवटी काही झालं तरी चार्वीचा जीव महत्त्वाचा आहे.
तुम्ही खरंच लय ग्रेट आहे. इकडे काय ग्रेट आहे का?
तुम्ही माझ्यासाठी एवढा खूप त्रास घेतला.
हां, एवढा त्रास. तुम्ही खरंच लय ग्रेट आहे. एवढा त्रास घेतला तुम्ही माझ्यासाठी.
त्रास वगैरे काही नाही रे. निरपराध माणसांना न्याय मिळवून देणं हेच माझं कर्तव्य आणि हीच माझी ड्युटी. त्यासाठीच तर हा काळा कोट अंगावर चढवलाय.
पण ते श्रेयस, त्याचं काय?
मी सांगितलं ना राया तुला, माझी लढाई वाईट प्रवृत्तीसोबत आहे. दुष्ट माणसं. रेडी? दुष्ट माणसांसोबत आहे. एक दुष्ट माणूस तिथे मुंबईत बसलाय तर दुसरा इथे पंढरपुरात. एकदा का अशा दुष्ट प्रवृत्ती नाही तेच काय दुष्टपणा.
हा दुष्टपणा
Ready ready ready.
आणि हा दुष्टपणा संपवण्यासाठी मला कितीही त्रास झाला ना तरी तो त्रास सहन करायला मी तयार आहे.
खरंच म्हणजे खरंच ग्रेट आहे तुम्ही हा बोलताय. मग सेम अंकुश साहेबासारखं बोलताय तुम्ही. ते काय आधी खाकी मग बाकी, हा जबरदस्त.
त्यांच्याकडनंच खूप काही शिकली आहे मी.
वा वा, बेस्ट बेस्ट.
बरं राया, निघू मी, थोडा उशीर होता. हं?
होय होय, चालतंय. आणि काय बी मदत लागली ना या राहायला सांगायचं, तिथं हजर असणार आपण. हा.
नक्की सांगेन. चला येते.
तर मित्रांनो, अंकुश आणि अबोली आपल्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये महासंगम एपिसोडमध्ये आले होते. त्या महासंगमचा प्रोमो शूट केला होता. प्रोमो एकदम 20-25 सेकंदाचा असतो आणि परफेक्ट शॉट घ्यावे लागतात प्रोमोमध्ये. तर हा प्रोमोचा नुसता राया आणि मंजिरी बोलतात की चला अंकुश अबोलीला भेटायला जाऊ, एवढ्याच शॉटचे किती रिटेक झाले तुम्ही बघा आता.
Cut cut cut. Right roll and action.
Sorry, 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 ready.
Roll and action.
Pandharinath Maharaj.
Framing गलत है
हल्का राइट पेन होगा सर.
सर, हल्का राइट पेन होगा.
ये इतना नहीं, इतना नहीं, वापस ये.
इतना नहीं, इतना.
इथे जय म्हणतोय की पंढरीनाथ महाराज की जय असं म्हणताय, म्हणजे जयचं नाव घेताय.
ये कौन है?
जय जय जय
महेंद्र नहीं अपना.
जय जय बोललं की जय पुढे हा.
ए चल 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 चल, होईल चल.
ऊपर का नीचे नीचे ऊपर डाल.
राया आणि मंजिरी म्हणतात पंढरीनाथ महाराज की जय, त्याच्यामुळे जय असं म्हणतो की अरे जयचं नाव का घेताय. माझ्या ब्लॉगमध्ये शक्यतो मी नसतो, पण या ठिकाणी तुम्हाला मी सुद्धा नमस्कार करतोय.
सर आपको लाइन दिख रहा है, 4x3 का ब्लॉक मेंटेन करो. 4x3
Rolling and action.
Pandharinath Maharaj की जय.
आता बऱ्याच वेळा ह्या शॉटचा रिटेक झाला होता, कारण प्रोमोला एकदम परफेक्ट शॉट हवा असतो, त्यामुळे रिटेक नेहमी होतातच.
रोल है ना? And action. One more. Jerk jerk jerk.
आणि हा आमचा असोसिएट डिरेक्टर प्रणव.
अँड ए गाडी चालू ठेव, गाडी चालू कर, गाडी चालू कर. हा.
ठीक है, सिर्फ रेस मत कर. Rolling and action.
हे जे प्रोमो असतात ना ते खूप वेळा रिटेक होत असतात, त्यामुळे तेच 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 सीन आपल्याला तीन तीनदा शूट करावं लागतात.
रोल. महेंद्र फोकस मेंटेन कर. Rolling and action.
Pandharinath Maharaj की जय.
कट. फ्रंट में लाओ कैमरा, फ्रंट में लाओ उनके. लाया ये बाइक घेऊन ये म्हणजे ये निघशील आता ना डायरेक्ट.
अभी क्या निकलने का?
निकलने का ले ले सिर्फ फ्रंट से. Ready roll.
थोड़ा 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 उधर करो, थोड़ा उधर करो, नीचे करो, बस.
Roll roll And action.
rolling.
Cut. राया का पहिला वाला आणाले. राया पहिल्यांदा आलास ना बाईक घेऊन.
रुकना है वहाँ पे, सजेशन कुछ चाहिए मेरा?
चल.
मंजिरी ताई हाय.
विशाल एकदा थांब, कुठे येऊन थांबणार दाखव मला.
एकदा ये विशाल, ये मिस फायर. चल जा ऊपर. मिस फायर नंतर उसके ऊपर, उसके ऊपर, ऊपर आणि उसके ऊपर लेके जा कैमरा. फेस आगे आगे लेके आओ, चार्ज करो बस.
आगे आओ, आगे आओ.
हाइट नहीं. हाँ इधर तक बस, इतना बड़ा. हाँ वो अंकुश अबुल वाला.
ठीक है, फिर आगे आएगा. चलो आओ नीचे.
अभी नीचे लो, एंट्री लो.
ओके, फोकस दे रे.
रेडी रेडी है नहीं?
रेडी.
चल ये रहा.
हाँ ले ले.
रोल. चल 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 भाई, मेरे भाई चल. Roll rolling and action.
Miss fire.
One more. क्या कर रहे हो?
Blocking blocking.
रोल.
सर.
हाँ बोल.
आता ते नंतर तर मिळालं, मी तिथे गेल्यावर गाडी बंद करतोय ना.
हाँ चलेगा. And action.
Miss fire sir, Ankush अबोलीला भेटायला जाऊ.
कट. वन मोर ले आओ फटाक से. मच्छर उसके ऊपर बहुत घूम रहा है. चल रोल कर.
आणि इथे थोडे राया भाऊला मच्छर परेशान करत होते.
दिखेगा नहीं. रोल.
गाडी अशी मागे जाते.
And action.
One more sir, बहुत ज्यादा बिल्डअप हो रहा है.
Roll. Action.
Miss fire sir, Ankush अबोलीला
कमाल.
नेमका अंकुश अबोलीला किती वेळा भेटायला जाणार आहे?
मगाशी तर जय त्याच्या समोर म्हणत होता अंकुली म्हण अंकुली. आम्ही सगळे टेन्शनमध्ये, चुकून टेकमध्ये अंकुलीच आहे. चल अंकुली.
And action.
Miss fire sir.
तर शूटिंगवर आमचं हेच दिवसभर चालू असतं, रिटेक रिटेक आणि रिटेक. पण तुम्हाला एक सलग एपिसोड दिसत असतो मित्रांनो.
And action.
Miss fire sir, Ankush अबोलीला भेटायला जाऊ.
Cut. Framing. Tilt up. Roll. ये मेंटेन करना. त्याच्या डोक्यावर कोणतरी पटकन आहे का? And action.
Miss fire sir, Ankush अबोलीला भेटायला जाऊ.
कट. ओके.
मित्रांनो, हे आमचे मंगेश दादा, हे साऊंड रेकॉर्डिस्ट आहेत.
चला शूटिंग.
माझी खात्रीच आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. किती गोड बोलते ना अबोली, असं वाटतं ऐकतच राहावं. किती छान अशी म्हणजे इतकी सुंदर ऍक्टिंग करते आणि खूप इनोसंट अशी ऍक्टिंग करते आणि खूप छान आहे अबोली. मला खूप म्हणजे आजचा सीन इतका आवडलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ नक्की बघा. <laughs> Bye.
It's over. Go home.